भगवान बाबांचा जो नारळी सप्ताह पिंपळनेर होतोय आणि ज्या गावच्या पंक्ती या ठिकाणी रोजची रोज येत आहेत, त्या पंक्ती अशा वाजत गाजत येत आहेत. इकडं बँडचा तुम्हाला आवाज दिसत असल. ही गाडी लावली आहे चार चाकी, याच्यामध्ये भाकरी आहेत. इकडं देणगी सुरू आहे. एक वेगळी चर्चा, आता कोणत्या गावाहून हे अन्नदान आलंय, कोणत्या गावची पंक्ती आहेत, वेगळी चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. दादा, तुमची पंगत आहे का?
पंगत नाही, इथं गावाले
प्रॉपर. पंक्तीवाले कोण कोण कुठून कुठून आलेत?
पंक्तीवाले तर आता काय लय सारख्या पंक्ती चालू आहेत, लय सारख्या पंक्ती.
दादा, पंक्ती कोणकोणत्या गावाहून आले तिथं?
गाव
आत्ताच पंक्ती सांगावं लागतील एक.
इकडे इकडे आणखीन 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 थोडं पुढे या.
घोगस पारगाववरून पंगत आलेली, घोगस मौजे घोगस पारगाववरून आलेली आहे पंगत. हा, भाकरीची गाडी आलेली आहे भगवानगडाच्या पायथ्याशी पारगाव आहे. वाजत गाजत ढोलाच्या ताशात गजरात आलेले आहेत सगळे.
हा नारळी सप्ताह म्हणलं की सगळे जाती धर्माचे लोक एकत्रीकरण येतात.
सगळे एकत्र येतात आणि सर्वजण एका विचाराने सप्ताह पार पाडतात. कुठल्याही
एवढा मोठा आनंद जो आहे तो रेग्युलरच्या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये भेटतो का हा त्यापेक्षा कितीतरी पट
पेक्षाही कितीतरी आनंदाने सप्ताह पार पडतो. हर एक प्रकारचे भगवान बाबांनी गावागावाला नारळ दिलेले असतात. त्याचे सप्त्याचे कुठलाही गावाचा सप्ताह असला का दुसऱ्या गावच्या भाकरी नियमाने येतात.
काल नामदेव शास्त्री या ठिकाणी आले होते, काय सूचना दिल्या बरं? कारण की मला वाटतंय त्यांचं पण बारकाईनं लक्ष आहे. साऊंड सिस्टीम रात्री चेक केली, जेवणाची व्यवस्था बघितली, त्यानंतर इथं धूळ उडू नये, भाविकांना त्रास होऊ नये मध्ये पाण्याची देखील सूचना मारण्याची दिली. काय त्या व्यतिरिक्त सूचना?
नाही, या ठिकाणी नामदेवजी शास्त्री महाराज यांनी काल संपूर्ण पाहणी करून स्पीकरच्या सूचना दिल्यात, लाईटची सूचना दिली, पाणी मारण्याच्या सूचना दिल्यात. आणि ऊसतोड कामगाराचंच गाव नसून इथं बागायती गाव आहे, इथं बरेच जरी उद्योजक आहेत, इथं नोकरी करणारे आहेत. असं आहे.
आता या पिंपळनेरचा उल्लेख नोकर वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता मी किती डॉक्टर आहेत, किती शिक्षक आहेत, असं काही आकडेवारी?
या ठिकाणी जवळजवळ 52 डॉक्टर आहेत पिंपळनेर नगरीमध्ये आणि जवळजवळ एक 50 तरी मुलं शिक्षक असतील, काही डिपार्टमेंटमध्ये आहेत, काही इतर खाजगीमध्ये आहेत, बरेचसे व्यावसायिक मंडळी पण आहे.
1.25 कोटीपर्यंत काल देणगी दिली होती सेटअपच्या उभारणीसाठी, म्हणजे चांगलं यश मिळतंय. मात्र आणखीन आकडेवारी आणखीन चालूच आहे, किती अंदाज जाईन 2 दिवसात?
मला वाटतं हा सप्ताह पार पाडेपर्यंत कमीत कमी 1.5 ते 1.75 लाख कोटीपर्यंत या ठिकाणी वर्गणी जमा होईल असं मला वाटतं.
कुठल्याच बाबतीची कमतरता भासणारच?
या ठिकाणी कुठल्याही बाबतीत कमतरता भासणार नाही. या ठिकाणी अनेक गावच्या पंक्ती नेहमी ठरल्याप्रमाणे येत आहेत आणि रोज गोड पदार्थ मेजवानी या ठिकाणी होत आहे.
काही गुपित अन्नदान वगैरे देणारे आहेत का?
तशी सुद्धा गावकऱ्यांनी गुपित अन्नदानाची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. अनेक जण या ठिकाणी कोणी साखर देत आहे, कोणी तांदूळ देत आहे, अनेक नारळ देत आहेत, अनेक ठिकाणच्या गुपित दान सुद्धा या ठिकाणी येत आहे.
धन्यवाद. इथले जेवढे अपडेट्स दाखवताल तेवढे आपल्यासाठी कमीच आहेत. वाजत गाजत पंक्ती या ठिकाणी येत आहेत, अन्नदान मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. आणखीन काही अपडेट्स या पिंपळनेरमधून नारळी सप्त्याचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य जुमडिया, शिरूर, पिंपळनेर.